Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
या ठिकाणी काही महिला आमच्यासोबत आहेत आणि त्यांच्या समस्या आम्हाला सांगतील किंवा आपल्या चॅनलमार्फत आपण गव्हर्नमेंटला, सरकारला दाखविण्याचा प्रयत्न करतोय की लवकरात लवकर यांची समस्या दूर व्हायला पाहिजे. जे नगरपालिका इथून कचरा उचलत नाही, तसेच मोकाट कुत्र्यांचा पण इथं खूप मोठ्या प्रमाणात वावर आहे आणि इथं लहान मुलं वगैरे सगळे खेळत असतात. वयोवृद्ध महिला किंवा म्हातारे असतील, माणसं असतील, त्यांना पण या कुत्र्यांपासून त्रास आहे. आणि जे इथं कुणी सगळं म्हणजे इथं सगळं कचरा आहे आणि बाजून नाला वाहतो, नाला वाहतो ठीक आहे, तो सार्वजनिक आहे, मात्र कचरा इथून उचलायला पाहिजे, ही यांची सगळ्यात मुख्य मागणी आहे. हो, सांगा बरं, काय तुमचं, तुम्हाला नाव सांगा, काय तुम्हाला त्रास काय?
आम्हाला त्रास दादा ह्योच आहे की खूप कचरा इथं टाकून जाता आणि खूप वास येतो. जनावर पण वाद असता इथं टाकून जातात.
इकडं नगरपालिकेची गाडी येत नाही, घंटा गाडी?
नाही, घंटा गाडी येते पण तिकडे येते.
मेन रोडापर्यंत येते फक्त, इकडं आत येत नाही.
मेन मध्ये आत येत नाही.
बरं, नगरपालिकेची गाडी इकडे यायला पाहिजे.
यायला पाहिजे. आणि इकडनं मुद्द्याचं हेच आहे की इथं हव्यावर घाण टाकली नको पाहिजे. सगळा वास इकडे येतो हव्याचा.
कचरा कोण टाकतं इथे?
हे
गाडी आली नाही तर मग इकडे टाकून देतात.
हो का?
हे इथला पण रोडावरच्या कचऱ्याचा प्राणी मरतात, काही पण कोणी काही पण आणून टाकतात. हे स्वयंपाकी जे असतात ना, केटर्स लोक, तर ते माझं नाव सविता आनंद.
नाव काय तुमचं?
तर ते उरलेला स्वयंपाक वगैरे काही असतं ना, ते सुद्धा रोडावर टाकून जातात.
हां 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 सगळे इथंच टाकून जातात.
हो.
यांना कोणी मनाई करत नाही?
आम्ही आवाज देईपर्यंत ते निघून जातात टाकून.
महानगरपालिकेचे कर्मचारी महानगरपालिकेचे कर्मचारी वगैरे कोणी मनाई करत नाही? नाही करत?
नाही, कोणीच नाही.
तर आपण बघू शकता, यांचं जे मेन म्हणजे यांना जो त्रास होतोय ते त्यांनी आपल्याला बोलून दाखवलेलं आहे. तर नगरपालिकेचे कर्मचारी वगैरे कोणी यांना अटकत नाही. जे कोणी कचरा टाकून जातं, वेस्टेज जे स्वयंपाक वगैरे जे उरलेलं असतं, त्याचं वेस्टेज म्हणा किंवा उरलेलं अन्न, तेही फेकून जातात. आणि इकडं महानगरपालिकेची घंटागाडी पण येत नाही. हा एरिया आहे न्यू सम्राट कॉलनीचा, जे बॉम्बे बेकरीचा समोरचा एरिया असतो आणि कासमवाडीचा मागच्या बाजूचा. तुमचं काय समस्या आहे?
इकडे नाली पण नाही दादा.
नाव सांगा तुमचं. बरं, बोला.
इकडे नाली पण नाही, नाली काढायला कोणीच येत नाही इकडे पण.
म्हणजे पक्की गटार नाही आहे?
नाही.
रोड बनवला मात्र गटार बनवलेली
हा, बनायला पाहिजे. आम्ही स्पेशल स्पेशल पाईप टाकले, पाईप टाकून तर इथपर्यंत पाणी काढलं.
आमच्याकडनं सगळा चार्ज घेतात पूर्णपणे, काही सूट नाही. आणि घरपट्टी, नळपट्टी सगळं हे कर आम्ही भरतो, सुविधा मात्र नाही.
सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे महानगरपालिका यांच्याकडनं प्रत्येक प्रकाराचं कर घेते. घरपट्टी, नळपट्टी, लाईट, सगळं सगळं, पाणीपट्टी वगैरे जे काही कर लागू असेल एरियामध्ये, सगळं वेळेवर हे लोक भरतात. मात्र इथं रोड बनवलेला आहे, रोड बनवला मात्र इथं गटारी नाही आहेत.
मग कुत्रे कितले
कच्ची गटार आहे, रोडाच्या बाजूला पाणी पाडून दिलेलं आहे. इथं गटार नाही, पाणी जायला जागा नाही कुठं. आणि सगळ्यांनी वर लोकवर्गणीतून इथं पाईप टाकलेले आहे, याचं असं स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे.
आमच्या पैशाने.
तसेच यांनी आहे की नगरपालिकेने ह्या एरियात स्वच्छता राखावी आणि हे गोरगरीब जनतेचं आरोग्य सांभाळावं. आयुक्त साहेबांनी यांची दखल घ्यायला पाहिजे, हेच आमची पण इच्छा आहे. आणि तुम्ही पण तुमचं काय ते बोलून दाखवा त्यांना.
इथे घाण टाकलेली असते.
आमच्याकडे ह्या एरियामध्ये आम्हाला स्वच्छता पाहिजे. इथं खूपच घाण असते, कचरा गाडी पण टायमावर येत नाही. शोभा शिरसाडे.
बोला बोला.
कुत्र्यांचा खूप त्रास आहे.
कुत्रे फेकून जातात.
मोकाट कुत्रे.
गच्चीवर जातात, आम्हाला तो सुद्धा धोका आहे. सर्वांच्या गच्चीवर कुत्रे फिरतात इथे तीन तीन.
मोकाट पोरांना चावता पण आहे. मुलं असतात, लहान लहान मुलांना चावता बी येते कुत्रे, डायरेक्ट काढून टाकताय. मेले की डायरेक्ट आणून फेकतो आमच्या दारापुढे. आम्ही झोपलेले राहतो, आम्हाला काय समजतं रात्री काय होतं काय नाही, ते येतात डायरेक्ट आणि फेकून चालले जातात.
पावसा पाऊस चालू
जर काही जागरूक आयुक्त असतील तर यांनी यांची समस्या सोडवावी.
आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या इकडे घंटागाडी आली पाहिजे, गटार काढायला पण माणसं आले पाहिजे आमच्याकडे.
भिम्म प्रशासनाने कधीतरी एकदा जागी व्हावं आणि जळगावात स्वच्छता मोहीम राबवावी आणि पावसाळ्याच्या दिवसात आरोग्याचं खेळ जे चाललेलं आहे ते
गटारी काढायला पण नाही.
मोठे मोठे डास आहे, दरवाजा लावून बसलेलो होतो आता आम्ही बाहेर.
थांबवावं. मोठ्या प्रमाणात इथं दुर्गंधी येत असते, तर हे सगळे लहान बालकं आहेत इथं, यांना मलेरिया, डेंग्यू वगैरे होण्याची शक्यता आहे.
मग लहान लहान पोरं खेळतात.
आता म्हणजे पाऊस कमी असला म्हणजे याचा अर्थ नाही का आपण स्वच्छता नाही करावी किंवा महानगरपालिकेने जो आपण कर घेतोय त्याचा मोबदला तरी पूर्ण करावा इथं.
घंटागाडी येत नाही, आमच्याकडे स्टिकर लावून गेले रोज घंटागाडीचं स्टिकर आहे म्हणे हा.
इकडं घंटागाडी वगैरे येत नाही.
ते स्टिकर सुद्धा लावलेले आहे, काहीच त्याचा उपयोग होत नाही. म्हटलं लावतोच कशाला मग स्टिकर, घंटागाडी येते तर स्टिकर लावून काय उपयोग आहे त्याचावाला? लोक आमच्या इकडे दारापुढे आणून आणून कचरा फेकता. आम्ही गाडी बोलवताना आम्ही तो कचरा उचलता असतो, घरातनं पैसे देताना गाडी बोलवताय आम्ही, तर माणूस तेव्हा येतोय.
एरियामध्ये स्वच्छता नाही, सगळं आजूबाजूला टाकतात, छोटे छोटे मुलं असतात, त्यांना चांगलं संरक्षण व्हायला पाहिजे बुवा.
पैसे फेकून जाता इकडं.
तुम्ही अशी आमची समस्या एवढीच आहे की आमचा एरिया तुम्ही स्वच्छ करून द्यायला पाहिजे बुवा.
आणि इथं रोज 2-3 ट्रॅक्टर येतात, रोजचे एक दिवस काढा जात नाही.
आणि दररोज गाडी आली पाहिजे तर
दिसले तर आम्ही आवाज देतो.
आणि ते सकाळी सकाळी येतात आणि टाकतात. सकाळी पोरांचे शाळेचे डबे राहतात, ते राहतात का घरात लक्ष देणार का बाहेर लक्ष देणार आहे? इथे टाकून सण चालले जातात. आम्ही बोलताय, शिव्या देता तरी ते पुढे पळतात, आम्हाला पाहता आणि जास्त करता. प्रियंका भरत बावीसकर.
तर हायवे जवळ असल्याने महामार्गलगत जे काही वेस्टेज मटेरियल किंवा काही उरलेलं अन्न वगैरे हे सगळे लोक टाकून
जेवणाचं अन्न जास्त आणता येते अन्न.
त्याच्याने जास्त दुर्गंधी येते ना मग.
जातात. तरी आपल्या जळगाव शहरातनं 4 मंत्री आहेत, त्यांची पण वर्दळ ह्याच रस्त्याने आहे.
तेच ना मग. घंटागाडीची समस्या आहे आमची, घंटागाडी पाहिजे.
जे समोर नॅशनल हायवे क्रमांक 6 आहे, धुळे नागपूर महामार्ग, जो मुख्य हायवे आहे जळगाव शहरातून जाणारा, या मार्गातून राज्यातील परराज्यातील सगळेच लोक ये जा करतात. मंत्री असतील, आमदार, खासदार जे काही असतील सगळेच ह्या मार्गाने ये जा करतात. त्यांना हा घाण कचरा दिसत नसेल का? हा पण एक प्रश्न जनतेच्या माध्यमातून उपस्थित होतो.
आता हल्लीच किती कुत्रे तुमच्या समोर दिसतच असतील तुम्हाला, किती कुत्रे पा, हे पोरांना बाहेर सुद्धा सोडायचं नाही.
आणि ज्या जिल्ह्याला 4 मंत्री असतील त्या शहराची अशी अवस्था असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काहीच नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.